Khalid Ka Shivaji या चित्रपटावरनं सध्या चांगलाच वाद रंगलाय. चित्रपटाच्या कथेमध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा चुकीच्या पद्धतीने सादर करण्यात आल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केलाय. दरम्यान khalidka shivaji या चित्रपटावरनं राज्य सरकारने केंद्राला पत्र लिहिलंय. आठ ऑगस्टला khalidka shivaji हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचं प्रदर्शन तात्पुरतं रोखण्याची विनंती राज्य सरकारने केंद्राकडे केली आहे. khalidka shivaji हा khalidka shivaji हा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये चुकीच्या पद्धतीने चित्रण करण्यात असल्याचा हिंदू संघटनांचा आरोप आहे. दरम्यान khalidka shivaji या सिनेमाचे दिग्दर्शक raj more यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले यांनी.
अकादमी पुरस्कार विजेते आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक raj more आपल्यासोबत आहेत. सध्या त्यांचा एक सिनेमा आलाय जो चर्चेमध्ये आहे, khalidka shivaji, आणि त्याच्यावरून प्रचंड वादंग निर्माण झालाय. सर, चित्रपट तुमचा प्रदर्शित होतोय आठ तारखेला, तत्पूर्वी आता हा वादंग निर्माण झालेला आहे, तुम्हाला धमक्या येत आहेत. काय नेमकं मागच्या दोन दिवसामध्ये अनुभवायला मिळालं आणि जे आक्षेप घेतले जातात त्याबद्दल काय म्हणणं आहे?
अ, <clears throat> नाही, प्रसारमाध्यमामध्ये तुम्ही ऐकताच आहे या फिल्मबद्दल की खूप साऱ्या एक आमचा ट्रेलर पण रिलीज झाला, त्याच्यावर वाद चालू आहे आणि अ, नेहमीच अशा गोष्टी होत राहतात, त्याच्यावर लोक बोलतात. पण मला असं वाटतं की चित्रपट पाहिल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं, अ, मला वाटतं चित्रपट पाहायला पाहिजे पहिले. काय
तुमच्या चित्रपटाबद्दल आक्षेप असे आहेत की तुम्ही अकरा अंगरक्षक मुस्लिम होते असं म्हणताय, पस्तीस टक्के सैन्यामध्ये मुस्लिम सैन्य होतं असं म्हणताय, रायगडावर मस्जिद होती असं तुम्ही म्हणताय, कशाच्या आधारावर तुम्ही हे दावे करताय?
अ, टक्केवारीमध्ये अ, मतभेद होऊ शकते, म्हणजे त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात, पण आपल्याला हे मान्य करावं लागेल की शिवाजी महाराजाच्या सैन्यामध्ये अ, मुस्लिम लोक होते. त्याचं आम्ही जो प्रेस नोट जाहीर केला त्याच्यामध्ये काही नावं पण आहेत आणि आपण इतिहासामध्ये वाचलेले सर्वांची नावं कोण कोण होते. तो इतिहास न जाता की आपण हे बघायला पाहिजे की महाराजाच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैनिक होते आणि ते त्यांचे अंगरक्षक पण होते.
तुमचा चित्रपट ऐतिहासिक आहे की काय?
नाही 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 माझा चित्रपट हा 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 फार चांगला पॉईंट विचारला तुम्ही. हा ऐतिहासिक चित्रपट नाही आहे. ही ॲक्च्युली हा कथा खालिद ही जे पात्र आहे याच्या अवतीभोवती फिरणारी ही कथा आहे आणि खालिदच्या या त्या जर्नीवर ही फिल्म आहे खरं तर. काय
सर, तुमचा हा चित्रपट जो आहे हा कान्ससाठी देखील निवडला गेला होता. कान्समध्ये जे मराठी चित्रपट पाठवले जातात त्याच्यामध्ये ही सिनेमा होता. राज्य सरकारनंच हा तुमचा पाठवला होता ना सिनेमा?
हो हो त्याची पूर्ण प्रक्रिया राज्य सरकारच्या त्या प्रोसेसने झाली होती की तिथेही सेन्सर पास झालेले जे सर्टिफिकेट होते दोन हजार चोवीसचे ते बोलवूनच ते त्यानंतर ते पूर्ण प्रक्रिया होतं आणि एक चांगली ज्युरी सिलेक्ट करून ते पाहण्यात येते आणि त्याच्यानंतर राज्य सरकार ते हे करतो. आणि चांगला उपक्रम आहे की आपली मराठी फिल्म जगभराच्या पटलावर जाते, कान्ससारख्या त्या मोठ्या ह्याच्यावर जाते.
म्हणजे हा राज्य सरकारनं चित्रपट पाहिला होता?
हो, सर्वांनी पाहिला होता. त्या प्रोसेसनं जाऊन त्याची प्रक्रिया म्हणजे तो सिलेक्शन प्रोसेस त्या प्रोसेसतून गेली आणि आमचा पिक्चर तिथे कान्सच्या पटलावर दाखवण्यात आला.
कोण कोण त्यामध्ये ज्युरी होते, त्यांचं या चित्रपटाबद्दल काय म्हणणं होतं?
ज्युरी गणेश मतकरी होते आणि खूप चांगले चांगले ज्युरी होते, दोन तीन त्याच्यामध्ये. ज्युरीसोबत आमचं हे नसतं एवढं, एक ते राज्य सरकारच ठरवतं की कोणती ज्युरी काय असते त्यांचं ते ठरवतात काय, आणि त्या प्रक्रियेतून तो सिलेक्ट होतो. फक्त आम्हाला एवढं कर कळवण्यात येतं की तुमचा फिल्म सिलेक्ट झाला. आणि मला आणि माझ्या टीमला खूप आनंद झाला होता खरं त्यावेळेस की खूप चांगल्या चांगल्या फेस्टिवल फिल्म गेली याच्या पहिले, पण कान्स हे प्रत्येक फिल्म मेकरचं स्वप्न असतं की आपली फिल्म कान्सच्या पटलावर दाखवावी आणि कान्सला खरंच जेव्हा तिथं दाखवले तर खूप स्टँडिंग ओवेशन होतं फिल्मला.
राज्य सरकारचे सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar असं म्हणतायत की हा चित्रपट कोणी पाठवला होता, ती समिती कोण होती, या सगळ्यांचं मी माहिती घेणार आहे. अशा पद्धतीची फिल्म गेलीच कशी? मुळात आशिष शेलारांनी फिल्म बघितली का?
नाही, ते मला माहीत नाही एवढं, पण त्या प्रोसेसनं गेली आमची फिल्म.
त्यांनी दावा केला होता मी ऑस्करला फिल्म पाठवणार आहे म्हणून.
मला वाटतं त्यांनाच ते डबल विचारायला पाहिजे तुम्ही.
तुम्ही होता त्यावेळी तिथं हे दावा दावा ज्यावेळेस त्यांनी केला?
नाही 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 मी तिकडे नव्हतो.
या एकंदरीत चित्रपटाबद्दल काय म्हणाल तुम्ही? हिंदू संघटना तुम्हाला फोन करतायत, मारण्याच्या धमक्या देत आहेत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय आक्षेप आहेत त्यांचे?
नाही, आक्षेप तोच आहे की त्यांचा की ज्या पॉईंट्स उचलले त्यांनी काही दोन तीन, मग माझं एवढंच म्हणणं आहे की एक अडीच मिनिटाचा ट्रेलर जो आलेला आहे तर ट्रेलरमध्ये काय होतं की आपण ट्रेलर जेव्हा येतो तर ट्रेलर बघून मला वाटतं फिल्म बघून त्याच्यावर बोल.